गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल, हां, ज्ञानेची चष्मा टोपी घातलेली आहे, इथे पप्पा बसलेले आहेत. तर आम्ही तिघंही आता, तू इथे सोफ्यावरती उभा राहा म्हणजे दिसशील. <laughs> तर आता आम्ही तिघंही चाललेलो आहोत. तर आम्ही बदलापूरला चाललेलो आहोत. तर पप्पांचं बदलापूरला काम आहे. काय काम आहे?
बँकेचं रेशन कार्ड.
पप्पांचं ना खरं म्हणजे रेशन कार्डचं काम आहे. तर पप्पांचं ऑफलाईन झालेलं आहे, ऑनलाईन झालं नाही आहे. तर मला पप्पा बोलले तू चल माझ्या जोडीला आणि मला ते ऑनलाईन करून दे. खरं म्हणजे मग तिथे ऑफिसमध्ये जाऊन थोडी इन्क्वायरी वगैरे करून मी पप्पांना ते काम करून देईल असं. आणि पप्पांची जी काही बाहेरची काम आहे तीसुद्धा आम्ही करून घेऊ. तर त्यासाठी आम्ही बदलापूरला चाललेलो आहोत. तर निघायचं, चला.
निघायचं.
तर हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला पूर्ण म्हणजे आमची जी बदलापूरला आम्ही जाऊ, त्यानंतर फिरणं, खाणं, पिणं यावरती सगळं आधारित असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला निघायचं बाप्पा, चलो.
चला.
आणि आम्हाला हे आवडतं ना ज्ञानेश, आम्हाला मुळात फिरायला खूप आवडतं हो ना. आणि ज्ञानेशने टोपी आणि चष्मा का घातलेला आहे त्याचं पाठीमागचं कारण आहे, आता निघालो आहे, आता 9:30 वाजलेले आहेत. तर आता हळूहळू ऊन वाढेल वगैरे आणि आम्हाला तिथे बदलापूर थोडं चालत जावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी त्याला बोलते टोपी आणि चष्मा आधी घाल. चला आता आम्ही निघतो. तर आता आम्ही चालत चाललेलो आहोत खरं म्हणजे. तर पप्पांना खूप भूक लागलेली, तर आम्ही आधी नाश्ता करू ना पप्पा. तर इथे जवळच एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जाऊ आणि थोडा आधी ब्रेकफास्ट करू, म्हणजे बदलापूरला गेल्यानंतर पटापट कामं करता येतील. सो पटापट जातो आणि पेटभर के नाश्ता करू, मग जाऊ पट.
ज्ञानेश, मी तुला चारेल, तू इथे बस, इकडे बस ना, मी तुला चारते ना बाळा.
काय?
तुला तिथेच बसायचंय? ओके, मग काय खाणार?
मसाला डोसा.
मसाला डोसा. आणि येता येता पेपर पण घेताय, न्यूज पेपर. पप्पा ट्रेनमध्ये हे करणार, ट्रेनमध्ये वाचणार. <laughs> पप्पांना एक न्यूज हवी होती आणि ते न्यूज त्या पेपरमध्ये.
पप्पाला ट्रेनमध्ये जायचंय.
हा रे राजा, ट्रेनमध्ये जायचंय.
मम्मी येते ना, मी भेटत आहे.
ओके. ज्ञानेचं हे असंच असतं. ही टोपी, हा ठेवा पप्पा, ही टोपी आणि हा चष्मा हा माझ्याकडे सांभाळायला असतो. ऊन आला की मग त्याला चष्मा आणि टोपीची आठवण होते.
ते पट्टीकडे दुसरं
पप्पा तुम्ही काय खाणार?
मेंदूवडा.
बाबा, तुम्ही होते ना?
धुतले आजोबांनी हात, ते तुझ्या अगोदर धुतले. <laughs> धुतले.
हा, इथे होतं ना.
<laughs>
काय बोललो?
पप्पांनी त्यांच्यासाठी मेंदू वडा सांगितलाय, ज्ञानेशनी मसाला डोसा सांगितलाय, मी सुद्धा मसाला डोसा सांगितलाय. काय चेक करतो ज्ञानेश?
20.
अरे, त्याचं बघतोय काय काय.
अच्छा, काय काय आहे तू बघतोयस?
तुला काय तुला काय घ्यायचं?
हो.
तुला आईस्क्रीम वगैरे, फलुदा?
नाही. हा, मला क्रिकेट आहे.
अरे अरे ते कशाला, अरे आजीनी जर बघितलं ना तुमच्या दोघांचं आजी काम काढेल.
आता सकाळी
नाही, आपण
<laughs>
हिशोबच करायला सुरुवात करेल.
डेंजर काम करेल बाबा ते. मग तू मला सांग ना, तू काय काय बघितलंस त्याच्यातलं?
हे बघ, मी ते माझे हे पाहिजे होतं, पण आता
आता सकाळी सकाळी आपण नाश्ता करतो नानू.
तसंच पैसे गेला नाही ना, कप्पा कसा गेला काय जागा देखील नसेल ना.
हा नाही बाबा, बाजूला दुसरं हॉटेल आहे, दुसरं हॉटेल आहे तिथे.
म्हणजे आज त्या तोंडाच आहे.
हे हे लागोपाठ आहे ना, हे ज्या तुम्ही सगळे लागोपाठ 3 हॉटेल आहेत, 3 का 4 आहेत.
अशी अशी
हा सरळ सरळ 3 आहेत ते.
ज्ञानेशचं बघून झालंय, आता पप्पा बघतायत. <laughs> मला पण अशी सवय ऑर्डर दिल्यानंतर हे असं बुक चेक करायचं काय काय आहे.
हो. अरे विदाऊट शुगर पण, माझ्या विदाऊट शुगर चहा आहे, पण तो महाग आहे. पण चहा पालक मसाला डोसा.
भूख लगी है हमें खाने को दो ना ज्ञानेश.
मसाला डोसा नाही, मसाला डोसा इथे बरा आहे.
आवाज नको करू ज्ञानेश, नको.
ही इथे मसाला.
आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, तर आता आम्ही डायरेक्ट इथून रिक्षा पकडू, स्टेशनला जाऊ आणि मग स्टेशनला ट्रेनने आम्ही बदलापूरला जाऊ आणि जी काय बाकीची कामं आहेत ती करून घेऊ. आता आम्ही पेट भर गया, पेट भर गया ज्ञानेश, पेट भर गया.
ओके. हां, बरं का?
हाँ, पेट भर गया. अभी पेट भर गया है तो अभी गाड़ी भी अच्छे से चलेगी ना. हाँ पप्पा, पोट भरले म्हणजे आता दिवसभर टेन्शन नाही.
मला काय
असं आहे, इथे बडीशोप आले, बडीशोप आले तर पप्पा आणि ज्ञानेश दोघं छान मस्त ताव मारतायत बडीशोपवरती ना. ज्ञानेशला बडीशोप खूप आवडते ना.
हा.
हा, हे जे बडीशोप आहे ना, याच्यामध्ये गोड गोड असतं ना, म्हणून ते दोघंही खातात.
आणि
पप्पा ऐका ना, इथे जर आई असती तर <laughs>
एकदा घ्या, एकदा घेतला.
असं नाही.
आमची टोपी काय करतात?
काय बोलली असती माहितीये का? ऐका ना पप्पा, काय बोलली असती माहितीये का? ऐका ना, काय बोलली असती माहितीये? आई असती तर आता खाल्लंय, दिवसभर काय खायचं नाही.
हां. काय आता?
<laughs> चला,
आई टोपी काय करतात बाबा?
सोनपरी ना तुझी वाट बघत असेल, ज्ञानेश कधी येईल.
तर आता आमची बरीचशी कामं झालेली आहेत. पप्पांचा जो रेशन कार्ड होता तर तो ना गेल्या महिन्यातच ऑनलाईन झाला होता, 27/3/2025ला. काय पप्पा, मग मी पप्पांना बोलली होती की पप्पा 3.5 महिने लागतात, तुम्ही थांबा. पप्पा बोलले की नाही, आपण जाऊ बदलापूरला जाऊया आणि तिथं हे करूया. पण फायनली पप्पांचं रेशन कार्डचं काम झालं आहे. आता आम्ही इथे बँकेत आलो आहे, तुम्ही बघू शकता. तर पप्पांच्या बँकेचं पण काम झालेलं आहे. आता पप्पांच्या ना म्हणजे KYC करायचं आहे, तर आता 2 बँकांची कामं राहिले, ते आम्ही कंप्लीट करू आणि मग घरी जाऊ काय.
हा, ओके.
<laughs> आणि ज्ञानेची हालत बघा काय झालंय.
हे <laughs>
ज्ञानेची हालत खूप बेकार झाले. तो बोलतो मम्मी लवकर घरी चल, मला कंटाळा आलाय, बाहेर खूप ऊन आहे.
तर फायनली आमची सगळी कामं झालेली आहेत. पप्पा कसं वाटतंय?
छान छान उन्हात.
छान वाटतंय ना उन्हामध्ये? पप्पांना खूप छान वाटतंय, हो ना?
मला पण.
हो, ज्ञानेश्वरांना खूप छान वाटतंय. खरंच सांगते, खरंच खूप कडक ऊन आहे. आणि आता 2:30 वाजलेले आहेत. फायनली आमची सगळी कामं झालेली आहेत. तर या साईडला तुम्ही बघू शकतात ही बँक आहे. आणि हां, बदलापूरला आपलं MIDC road ना, MIDC रोडला हे बँक आहे.
SBI, SBI. MIDC.
आणि ते साईडला खूप छान तुम्ही बघू शकता, खूप छान वाटतंय.
बगीचा बांधलाय कंपनीने.
फुलं आहेत. ह्या साईडला कंपनी आहेत. या तर सगळ्या साऱ्या कंपन्याच कंपन्या आहेत. सो ही फुलं खूप छान वाटतात बघायला वगैरे, उन्हामध्ये अशी चमकतायत. तर आता आम्ही इथून रिक्षा करू, डायरेक्ट स्टेशनला जाऊ, मग तिथून मग आम्ही ट्रेननी कल्याणला उतरू. खूप कडक ऊन आहे. आम्ही जो पाणी आणलं होतं पाणी पण पूर्ण संपलेलं आहे. भयानक अवस्था. चला आता निघायचं, चला.
चला चला.
<laughs> गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत. तर आम्ही दुपारी किती वाजता आलो माहिती आहे का? 4:30 वाजता आलो. आणि कामं आवरल्यानंतर आम्ही आमची 3:30 वाजता सगळी कामं आवरली. आणि मग त्यानंतर मग आम्ही रिक्षा, हां, 5 वाजता झोपलो.
5ला झोपलो, 5ला.
तर त्यानंतर मग 3:30 वाजता कामं आवरल्यानंतर आम्ही डायरेक्ट स्टेशनला आलो रिक्षा करून. त्यानंतर मग ट्रेनने आम्ही कल्याणला आलो. आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की हे सगळं करताना, हा सगळा प्रवास करताना आम्ही म्हणजे आम्ही सकाळी पोट भरून नाश्ता केला होता, पण कामं करता करता आम्हाला खूप सारी ताण लागली होती वगैरे. तर पप्पांनीसुद्धा त्यांनी लस्सी वगैरे पिली.
त्यानंतर ज्ञानेशनी ज्यूस पिलं. तुम्हाला माहिती दुकानामध्ये काय जे ज्यूस विकत भेटतात माहिती तुम्हाला ते, तर ज्ञानेशने ते ज्यूस पिलं होतं, मी एक स्टिंग पिलं होतं. पण ना हे जास्त गोड असतं आणि हे आम्ही गोड पिलं ना म्हणून आम्हाला खूप जास्त ताण लागत होती आणि आम्ही पाणी पितोय, पाणी पितोय, पाणी पितोय, पाणी पितोय.
मी बाटलीवर पाणी पिराय स्टेशनला ना, त्याला ओढी होती बाटली जास्त ती.
हां, एवढं भयानक ऊन आहे ना, एवढंच सांगेल जर तुम्ही बाहेर कुठे प्रवास करत असाल तर ना कोल्ड्रिंक पिऊ नका. कारण काय होतं माहिती आहे का, कोल्ड्रिंक गोड असते आणि त्या गोडामुळे आपल्याला खूप जास्त ताण लागते आणि मग आपण पाणी पितो. त्याच्यापेक्षा तुम्ही पाणी प्या, थंड पाणी प्या, जेणेकरून ना तुमची ताण पण भागेल आणि तुम्हाला जास्त पाणी प्यावंसं वाटणार नाही. <laughs> हा जो माझा अनुभव आहे हा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. बाहेर खूप भयानक ऊन आहे, बापरे बाप,
40च्या पुढे असेल.
भयानक, बापरे. आम्ही तो ऊन आम्ही अनुभवला आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि एवढंच सांगेल, उन्हाळा आहे, खूप पाणी प्या, वॉटरमेलन जे म्हणजे कलिंगड खा, कारण उन्हाळ्याची जी फळं आहेत ना ते तुम्ही खा, म्हणजे कलिंगड, त्यानंतर आता टरबूजसुद्धा येतो आहे, तर खूप सारे अशी जी फळं आहेत जसं की आंबा वगैरे हे खा. आणि जेव्हा तुम्ही बाहेर प्रवास करताय, ट्रॅव्हलिंग करतायत, पाणी प्या. पाणी पिणं खूप गरजेचं आहे, सतत पाणी प्या. बाहेर जाताय तर पाण्याची बॉटल सोबत नक्की ठेवा. Bye bye.